काय होतं, का रडताय, का अश्रू अनावर झालेत?
बघा परिस्थिती होती, घरामध्ये पाणी, अन्न पाणी वाहून गेलं, कपडे वाहून गेले, घरात झोपायला जागा नाही. माझं घर स्वतःच चांगलं आहे, पण माझ्या शेजार पाजारचे सगळे घरे बघा. मी आंदोलन करतो, माझं घर सुरक्षित आहे, पण मला लबाडीने वागायचं नाही. माझ्या घरामध्ये बघा,
काय परिस्थिती होती रात्री? लहान लेकरं, तुम्ही म्हणले लहान लेकरं पाण्यात होते, पाणी, तुम्ही पाण्यात बसलाय,
पाण्यात बसलो आम्ही, लहान लेकरं पाण्यामध्ये, खायला खायचं सगळं वाहून गेलं, गोदाय सगळं वाहून गेलं. आम्ही कुठं झोपायचं?
कुठं आहे बाकी कोणी आलतं का प्रशासनातलं?
रात्री कुणी आले नाही, सकाळी सकाळी आले, सकाळी सकाळी आले,
आमदार प्रशासन कोण आलं का? कुठे गेले लोक?
10च्या पुढे आलते. मग तुम्ही बघा, तुम्ही बघा, 10च्या पुढे आलते. हा ग्रामसेवक मात्र 9 वाजता आलते. ग्रामसेवक 9 वाजता आलते. आमचे ग्रामसेवक 9 वाजता आलते.
नाही नाही, पण बाकी लोक कुठे? मदत तर काहीच नाही आली, कुठे गेले
आता ते काळबोरे एक आहेत, ते म्हणले तुम्हाला जेवण आम्ही देतो. त्या काळबोऱ्यांचं
बाकीचे? बाकीचे लोक कुठे आहे? काय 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 नुकसान झालंय?
भांडी वाहून गेली, कपडा वाहून गेला, अन्न वाहून गेलं, घरात झोपायला जागा नाही.
पाण्यात बसून तुमचं आंदोलन सुरू आहे.
हा पाण्यात बसून मी संध्याकाळपर्यंत म्हणलं तर आंदोलन कर, मी जीवाच्यापर्यंत आंदोलन करणार. माझ्या माझ्या लोकांकरता मी आंदोलन करणार.
नक्की आपण जर बघितलं तर ही या ठिकाणची परिस्थिती आहे. क्रेनच्या साहाय्याने एक मोठा टँकर जो आहे तो या ठिकाणी टेम्पो फसलेला आहे आणि हा टेम्पो काढण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. आपण जर बघितलं तर रात्रीपासून जोरदार पाऊस जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि हीच परिस्थिती या परिस्थितीमध्ये रात्र लोकांनी काढलेली आहे. आणि आता जर बघितलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्याचबरोबर अनेकांचे संसार जे आहेत ते पाण्यामध्ये गेलेले आहेत. आता हा टेम्पो जो आहे तो बाहेर काढला जातोय. रात्रीपासून हा टेम्पो या ठिकाणी पाण्यामध्ये फसलेला होता.